नमस्कार, मी Venkatesh Narsinge. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. सध्या महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये गणेश उत्सवाचा धुमाकूळ सुरू आहे, आनंद उत्सव सुरू आहे आणि या आनंद उत्सवामध्ये लातूरची एक वेगळेपण आहे, एक खास गोष्ट आहे, ती तुम्हाला सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आपल्या सर्वांना परिचित असलेले अंजनेय प्रोडक्शनच्या वतीनं एक गाणं सध्या महाराष्ट्रभरामध्ये धुमाकूळ करते, ज्या गाण्याचं नाव आहे Mazya Gana. हे गाणं तुम्ही पाहताय, बऱ्याच सोशल मीडियावर किंवा रील्समध्ये तुम्ही हे गाणं पाहिलं असेल, ऐकलं असेल, कदाचित याचे बोल तरी कमीत कमी तुम्ही ऐकले असतील. तर हे गाणं कुठून आलं, त्याची सुरुवात कशी झाली, हे लिरिक्स कोणी लिहिल्या नेमक्या, त्याच्या मागचे सगळे बॅकग्राऊंड काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण अंजनेय प्रोडक्शनच्या टीमसोबत इथं चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. मी सगळ्यात पहिल्यांदा स्वागत करतो अंजनेय प्रोडक्शनच्या रामेश्वरीजी अल्लाबादे मॅडम यांचं. मॅडम, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मॅडम या डॉक्टर आहेत आणि त्यांची एक आवड म्हणून ते अंजनेय प्रोडक्शनचं काम पाहतात आणि खूप सुंदर अशी गाणी जे की आपल्या संस्कृतीला धरून असलेली गाणी आपल्याला त्या चॅनलवर पाहायला मिळतात. बऱ्याचशा फक्त व्ह्युअर्ससाठी काहीतरी बनवणं किंवा काहीतरी खराब कॉन्टेंट लोकांपर्यंत पोहोचवणं हा उद्देश नसून एक आपली संस्कृती जपत चांगला कॉन्टेंट लोकांपर्यंत गेला पाहिजे याच्यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात आणि ते आज आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. त्यानंतर लातूर शहरामधलं एक नामांकित नाव जे व्यापार क्षेत्रामध्ये मागच्या चार पिढ्यापासून या लातूर शहरामध्ये सेवा देण्याचं काम जे करतायत ते बीबी इटकर शॉपचे ओनर राघवेंद्रजी इटकर सर आपल्यासोबत आहे. तुमचं सुद्धा खूप खूप स्वागत आहे. आणि विशेष म्हणजे अंजनेय प्रोडक्शनचे एक पार्ट ते आहेत. जे गाणं आपण पाहतोय त्या गाण्यामध्ये सरांचा खूप छान असा रोल आहे आणि नेहमी आपल्याला त्या गाण्यामध्ये हे दोन तीन गोष्टी फोकस होतात, त्याच्यापैकी राघवेंद्र सर एक आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्यांचं सुद्धा आपण चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करणार आहोत. बोलूया आपण दिलखुलास अशा गप्पा मारूयात, या विषयाकडे जाऊयात आणि कसं बनला हा व्हिडिओ, गाणं, बऱ्याचशा गप्पा गोष्टी, तुमच्या माझ्या मनातील सगळे प्रश्न आपण या टीमसोबत डिस्कस करू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मॅडमना इथं विचारणार आहोत की मॅडम, आम्ही ते गाणं ऐकले, पाहिलं सुद्धा. त्या गाण्यामध्ये एक खासियत मला अशी वाटते की बरीचशी गाणी जी बनतात एकतर लहान मुलांसाठी बनतात किंवा मोठ्या माणसांसाठी बनतात, परंतु खूप सुरेख संगम तुम्ही त्यामध्ये ऍड केलेला आहे की हे गाणं दोन्ही वर्गातील लोकांना आवडते, म्हणजे कुठल्याही वयोगटातील लोकांना आवडत आहे. तर हे कसं नेमकं सुचलं, हे लिरिक्स तुम्ही कशा लिहिलात?
खरं तर लिरिक्स लिहिण्यापेक्षा मला लिरिक्स सुचल्या. एखादी सुंदर कलाकृती आपण जेव्हा करतो ना, तेव्हा ती आपण ठरवून केलेली तेवढी सुंदर नाही बनत असं मला तरी वाटतं.
हम्म हम्म
सहजच सुचलेलं एक कविता म्हणा तुम्ही, त्याला एका गाण्यामध्ये रूपांतरित आम्ही केलं आणि ते इतकं लोकांना आवडलं, ते आमच्यासाठीही खूप सरप्रायझिंग आहे.
हम्म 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 Okay okay. मग तर मॅडमनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की लिरिक्स ठरवून लिहिण्यापेक्षा ते जे तुम्हाला वाटलं मनाला तर ते तुम्ही जसं योग्य वाटलं तसं तुम्ही लिहिलं आणि ते लोकांना आवडलं सुद्धा.
मनाला वाटतं.
आता आपण इटकर सरांकडे येणार आहोत. संपूर्ण अंजनेय प्रोडक्शनच्या टीमच्या वतीने ते प्रमोशनचं पण काम पाहत आहेत. सर, सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आपण व्यावसायिक क्षेत्रामध्ये नामांकित आपलं नाव आहे, आपल्या घराण्याचं नाव आहे, तरी सुद्धा हा छंद तुम्ही कसा जोपासलात आणि हे कसा वेळ तुम्ही या संदर्भात काढता?
अच्छा, आता खरं बोलायचं म्हणजे मी तर जन्मजात व्यापारीच आहे.
हम्म.
चार पिढ्यापासून आमचा व्यापार लातूर शहरात आहे. तर आवड तिथं सवड म्हणल्यासारखं काम आहे आणि छंद जोपासलाच पाहिजे असं मला वाटतं, की छंद जोपासल्याने बाकी मग आपल्या आयुष्याला एक वेगळा आकार भेटतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हं, असं आहे.
म्हणजे छंदामुळं माणूस जगायला शिकतो किंवा जगण्यातली सुंदरता आपल्याला समजून येते.
जगायला शिकतो. बिलकुल बिलकुल. येस येस. आणि ते सांभाळलेच पाहिजे.
बऱ्याचदा आपण हा बऱ्याचदा आपण पाहतो की लोक फक्त आणि फक्त कामावरच लक्ष देतात आणि कुठेतरी आयुष्यामध्ये छंद मागे पडतात.
हां हां.
सर, त्याला लागूनच पुढचा प्रश्न तुम्हाला असं विचारतो की ज्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा विचारणा करण्यात आली किंवा तुमचं ज्यावेळेस डिस्कशन झालं तुमच्या रोलबद्दल, कारण खूप महत्त्वाचा आणि छान रोल आहे त्याच्यामध्ये, आम्ही पाहिलेलं आहे, सगळ्या गाण्यामध्ये तुमच्यावर फोकस होते, तुम्ही कोणत्या ह्याच्यामध्ये काही शब्द बोलले नाहीत किंवा काही हे नाही, परंतु तुमची जी ऍक्टिंग आहे ते सायलेंट असलेली ऍक्टिंग न शब्दामध्ये पण खूप बोलकी ऍक्टिंग आहे असं मला वाटतंय.
मागे पडतात. हो हो.
तर या रोलबद्दल तुम्ही स्वतःला कसं तयार केलात?
स्वतःला तयार करायचं. आता खरी गोष्ट सांगायची म्हणजे ब- थोडंसं आमची स्टोरी वेगळी होती आणि अचानक ठरलं ते, पण त्यातही रामेश्वरी ताईंनी सांगितलं, मला समजवलं, सगळं तयार केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मेन म्हणजे मी आज जे काही करतोय ते सगळं श्रेय रामेश्वरी ताईंनाच जातं, कारण त्यांनीच मला तयार केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मनात एक कधीतरी सुप्त इच्छा होती की आपण असं काहीतरी काम करावं.
Okay okay. हम्म. Okay okay.
College लाईफपासून होती, पण व्यापारी घरात असल्यामुळं मी लवकरच व्यापारात पडलो आणि ही कुठेतरी बाजूला सरकलं गेलं होतं.
हम्म. Okay okay.
पण ते आता समोर आलं तर तो स्वतःला तयार करतोय, अजूनही पुढे तयार करत राहू.
हम्म. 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 म्हणजे पहिलं होतं का तुमचं ऍक्टिंग? म्हणजे पहिल्यांदा केलात का एखाद्या व्हिडिओमध्ये काम, का ह्याच्या आधी पण?
हां, नाही, ह्याच्या आधी त्या दोन गाण्यामध्ये मी केलेलं आहे.
ओके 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 ओके. तर सरांनी सांगितलं की याचं सगळं श्रेय त्यांनी मॅडमला दिले. तर पुढे आपण मॅडमकडे येणार आहोत. मॅडम, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे नियोजन. कुठल्या पण गोष्टीला पूर्ण करायचं असेल तर त्याला प्लॅनिंग आपल्याला प्रॉपर करावं लागतं आणि हे तर खूप काम म्हणजे किचकट आपण म्हणतो आपल्या भाषेमध्ये, जर आपल्या एक हा टीम वर्कचं काम आहे, तुम्हाला डायरेक्शनचं करायचं आहे, तुम्हाला बजेट उभा करायचं आहे या संदर्भामध्ये, तुम्हाला माणसं निवडायची सगळी आहे ना, थीम ठरवायची, हे सगळं तुम्ही कसं ऍडजस्ट केलात, बजेट वगैरे हे सगळे थीम ठरवणं?
हो, हो. हो, हो. बरंचसं एक टीम एफर्ट्स लागतात ह्याला. हं. हो, हो. हो. हं. खरं सांगायचं तर मी स्वतःला नशीबवान मानेन याच्यामध्ये, की आता आमचे बंधू मला म्हणाले, की अ, माझ्यामुळे त्यांना संधी मिळाली.
हम्म, हम्म, हम्म,
तर मी म्हणेन, की खरं तर मीच नशीबवान आहे, की मलाच अशी संधी मिळाली, की खूप सारी चांगली माणसं मला मिळाली.
हम्म, हम्म.
आता बंधूचं उदाहरण तर तुमच्या समोरच आहे.
ओके.
पण आमच्या टीममध्ये असे कितीतरी आता सिनेमॅटोग्राफर आहेत, पराग सावंत म्हणून.
हम्म, हम्म, हम्म,
पण त्यांनीही तोही असा एक कलेला डिवोटेड माणूस आहे. कधी आता तुम्ही म्हणालात, की बजेटचं कसं, तर ब नो डाऊट की पैसा हा सगळ्याच गोष्टींसाठी लागतो.
हम्म, हम्म, हम्म.
Without money nothing is impossible. A, sorry nothing is possible.
Okay.
पण त्यातही तुम्ही कमी बजेटमध्ये म्हणा किंवा कलेला डिवोटेड म्हणून म्हणा, काम करणारी टीम मला मिळाली.
हम्म. बरोबर.
आत्ताच मी पराग सावंतचं नाव घेतलं, तसंच मी आता हे गायक ज्यांनी हे गाणं गायलं आहे, केवल वलंजी म्हणून गायक आहेत.
हम्म,
त्यांनीही अ, म्हणजे फक्त पैसा हा मोटिव्ह ठेवून गायलेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तर एक बाप्पाचरणी एक अ, अर्पण करण्यासाठी म्हणून केलेला हा प्रोजेक्ट म्हणायला हरकत नाही.
ओके ओके ओके. म्हणजे बाप्पाच्या चरणी केलेला हा प्रोजेक्ट आपण म्हणूयात आपण.
प्रोजेक्ट आहे. हो, हो.
मॅडम, आतापर्यंत आपण प्रोडक्शन आणि बऱ्याचशा गोष्टींच्या गप्पा करतोय, परंतु त्या गाण्यातील जो मेन कलाकार आहे, छोटा आपला कलाकार, त्याच्या संदर्भात आम्हाला आणखी ऐकायचं, त्याच्याविषयी काय आम्हाला सांगा.
अ, विहान माझा मुलगा, मोठा मुलगा, त्याला कलेची प्रचंड आवड.
हम्म, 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 हम्म. ओके.
खरं तर तो आज अ, अ, येणार होता, पण तोच म्हणाला की नाही, मी स्कूल मिस नाही करू शकणार आहे, कारण अ, स्कूल ही तेवढंच महत्त्वाचं आहे, शाळा ही तेवढीच महत्त्वाची आहे.
ओके, ओके, ओके. हां.
त्यालाही कलेची प्रचंड आवड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
डान्स असेल, ॲक्टिंग असेल, तुम्ही त्यातला त्याचा सीन पाहिलाच असेल की तो रडण्याचा सीन तर सगळ्यांना इतका भावला आहे.
हो.
प- हे त्याच्यातून आलेली ही उपजत कला आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर. तर अम, आपण पाहिलेलं आहे गाण्यामध्ये की प्रत्येक माणसानं खूप एफर्ट दिले त्याच्यामध्ये.
एफर्ट्स घेतले आहे.
अ, तर सर, अ, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे की बऱ्याचदा अ, आपण गाणं तर बनवलं, सगळं झालं, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे प्रमोशनचा, कारण लोकांपर्यंत गेलं पण पाहिजे, लोकांना ते समजलं पण पाहिजे आणि खूप मोठं चॅलेंजिंग काम पण असतं. तर या संदर्भामध्ये तुम्ही कशा ऍक्टिव्हिटी केलात किंवा प्रमोशनल ऍक्टिव्हिटी आपल्या कशा होत्या?
अच्छा, प्रमोशनलमध्ये आता हे गणपतीवर गाणं आलेलं आहे, बाप्पावर गाणं आलेलं आहे, त्याच्यामुळं गणेश मंडळांशी मी भेटलेलो आहे.
हम्म. हम्म.
आमचं गल्लीतलंच आमचं जुनं बाप्पा गणेश मंडळ म्हणून आहे, तिथं देखील आम्ही एक नृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यात रील्स येत आहेत आम्हाला वेगवेगळ्या, त्याच्यावर आम्ही प्राईज पण देणार आहेत.
ओके.
आणि असं विविध गणेश मंडळांनाही भेटी झालेल्या आहेत.
हम्म, हम्म.
परत माझे व्यापारी मित्र आहेत, जवळपास सगळ्या महाराष्ट्रात माझे संबंध व्यापारी असल्यामुळे संबंध आहेत.
हम्म.
व्यापारी मित्र फार मोठा वर्ग आहे माझ्याकडे आणि ते स्वतःहून जे काही ॲक्टिव्हिटी करता येतील ते करतायत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तो एक सपोर्ट मला फार भेटत आहे.
ओके.
मग तो पोस्टर लावणं असो किंवा वैयक्तिक तिथल्या काही कार्यक्रमात प्रमोट करणं असो, असं सगळीकडनंच प्रमोशनचा सोबत मला भेटत आहे, सोबत साथ भेटत आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके, म्हणजे तुमचा म, कामातला व्यावसायिक अनुभव सुद्धा इथं कामाला येतोय आपण असं म्हणायला हरकत नाही ना.
कामाला येत आहे, कामाला येत आहे. येस येस.
तर सरांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की व्यावसायिक जे आहेत आणि अ, सध्या गणपतीचं वातावरण आहे, तर मग त्या विविध गणेश मंडळांच्या सोबत जुडून आणि डिजिटली सुद्धा तुम्ही, मी पाहिलं तुमचं बऱ्याच सोशल
हो, सोशल मीडियावर आम्ही करतोय
सोशल मीडियावरती.
मीडियावर सुद्धा अ, बराचसा प्रचार चालू आहे.
करतोय.
अ, मॅडम, तुमच्या बाजूने कसं नियोजन होतं या सगळ्या संदर्भात?
आता या बाबतीत पण परत आता त्यांचं फील्ड वेगळं, माझं फील्ड वेगळं, त्यामुळे त्यांचा ग्रुप वेगळा, माझा ग्रुप वेगळा, त्याचाही आम्हाला खूप फायदा होतो आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आत्ताच ते म्हणाले की त्यांचा व्यापारी वर्ग आहे, तसंच माझं जे डॉक्टर्सचा वर्ग आहे किंवा अ, फक्त लातूरपुरतंच नाही, तर आता माझं M B B S post graduation झालं आहे, तर तोही एक वेगळा ग्रुप आहे.
हम्म. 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 बरं.
व्हॉट्सअपवरती आम्ही कनेक्टेड राहतो. व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, सगळ्या गोष्टी सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही आता हे गाणं सध्या व्हायरल होतं आहे, करतो आहोत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याचाही खूप फायदा आम्हाला होतो आहे.
हम्म. ओके, म्हणजे तुम तुम्ही अ, वेगवेगळ्या लोकांनाही पाठवताय आणि त्यांचं पण सहकार्य तुम्हाला डॉक्टरच्या बरीचशी मोठी टीम.
पाठवतो आहे. हो हो, इव्हन मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह सुद्धा खूप हेल्प करतात.
बरोबर, बरोबर. मग मॅडम, ह्याला ऍड आणखी एक करतो, मग कसे रिव्ह्यू त्यांचे आहेत, म्हणजे त्यांनी गाणं पाहिल्यानंतर काही फीडबॅक कसा आहे?
प्रचंड आवडलेलं गाणं आहे, खूप खूप आवडलेलं गाणं आहे.
ओके. हां, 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 हां.
इव्हन प्रत्येक जण म्हणतो आहे की आम्ही सकाळी सकाळी जेव्हा गाणं ऐकतो तेव्हा दिवसभर मनामध्ये तेच गाणं असतं.
ओके. हम्म.
आम्ही सतत म्हणत असतो Mazya Gana Mazya Gana, सतत ते डोक्यामध्ये गाणं आहे.
ओके, ओके, ओके. हम्म, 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 हम्म.
म्हणजे एवढे सुंदर शब्द आणि एवढं सुंदर शब्दरचना तर आहेच, पण म्युझिक पण तसं सुंदर झालं आहे.
अगदी बरोबर, तुम्ही बोलल्याप्रमाणे गाणं खूप सुंदर आहे आणि साहजिक आहे, ते प्रत्येकालाच गाणं आवडतं आहे सध्या, लहान
आवडतं आहे.
लोकांचं
थोरापासून सगळ्यांना.
हो.
भरपूर प्रेम भेटत आहे लोकांचं.
येस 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 गाण्याच्या संदर्भामध्ये, प्रोडक्शनच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण सर आणि मॅडम सोबत इथं चर्चा केलेली आहे, समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे आहेत, म्हणजे शेवटच्या टप्प्याकडे आपण वळतोय. मी सगळ्यात पहिल्यांदा सरांना प्रश्न विचारेन की सर, आता हे एक दोन प्रोजेक्ट तुमचे खूप चांगले चाललेत, विशेषतः या गाण्याला चांगले व्ह्यूज आहेत आणि उत्साह पण आता अंजनेय प्रोडक्शनच्या संपूर्ण टीमचा वाढलेला आपल्याला दिसून येतोय.
हो.
तर त्या संदर्भामध्ये फ्युचरमध्ये पण काही प्लॅन आहेत का, काही नियोजन आहे का?
नाही, सध्या तर छंद म्हणून करतोय.
ओके.
आता फ्युचरमध्ये इन केस एखादी संधी जर आलीच, नक्कीच त्या संधीचा फायदा घेईल आणि मौके पे चौका मारण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
ओके.
कारण आवड आहे, छंद आहे, तर तो जोपासणारच मी शेवटपर्यंत.
<chuckles> हो, बरोबर. बरोबर, बरोबर. आवड आहे तर वेळ पण मिळतोच, म्हणजे आवड आहे तर सवड असं
मिळतोच मिळतोच. सवड काढ काढावीच
हो.
काहीतरी म्हणतात ना.
लागते. हा,
हां.
हा सवड मिळते.
आवड असली की सवड निघतेच.
हा, बरोबर बरोबर.
मुळात आवड असली आणि जरी गोष्टी हेक्टिक होत असल्या, तरी पण आपण एखादी आवडीची गोष्ट करत असेल ना, त्यामुळे थकवा येत नाही.
हा. ओके. हम्म.
उलट
थकवा येत.
बरोबर.
त्यामुळे एनर्जी मिळते.
हा,
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर.
असंच आहे आमच्यासाठी हे अंजनेय production.
Yes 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 yes
त्याचं एक वेगळं समाधान भेटतं.
हो.
yes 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 okay. Madam, तुमच्यासाठी पण सेम असंच आहे की आता अंजनेय प्रोडक्शनच्या वतीनं, कारण आम्ही मागच्या बऱ्याच महिन्यांपासून पाहतोय काही ना काही नवीन नवीन अपडेट येत असतात, नवीन सॉन्ग येत असतात, तर या पुढे पण काही आहे का असं नियोजित प्लॅनिंगमध्ये?
हं. हं. हो. आता ह्या गाण्यासंदर्भात बोलते वेळेस मी तुम्हाला म्हणाले, की सहज सुचलं, ते बनत गेलं आणि झालं.
हम्म. बरोबर.
आणि अंजनेयवरती जेवढी काही गाणी आजपर्यंत झालेली आहेत, तर सहज अशी सुचलेली किंवा करावीशी अशी वाटलेली अशी गाणी आहेत.
हम्म.
असं ठरवून काही केलेलं नाही.
हम्म.
पण नक्कीच इन फ्युचर पण असंच अ, सुचत जाईलच आणि आम्ही करत राहूच.
ओके. तर मॅडमनी तर सांगितलेलं आहे की हा छंद आहे आणि हा सातत्यानं चालत राहणार आहे, नवनवीन जे काही सुचत राहील ते आम्ही करत राहू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
सातत्याने चालत. हो.
जे गाणं आपण आता सध्या ऐकतोय Mazya Gana, तर ह्या गाण्याच्या मागं खूप मोठं बॅकग्राऊंड आहे, इतक्या लोकांनी कष्ट घेतलेले आहेत.
माझ्या
आणि याच्यातली सगळ्यात सुंदर गोष्ट, मी बराच इंटरव्ह्यू ह्या संपूर्ण इंटरव्ह्यूमध्ये पुन्हा पुन्हा बोललो की हे गाणं सगळ्याच वर्गातील लोकांना आवडतंय, म्हणजे लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच हे गाणं आवडतंय.
वर्गात.
आणि त्याच्यामध्ये ॲक्टिंग पण खूप कमाल झालेली आहे. आपण सरांची ॲक्टिंग पाहिली आणि विशेष म्हणजे तो लहान मुलगा जो आहे तर त्याची विहानची त्या त्याची पण खूप सुंदर ॲक्टिंग आपल्याला पाहायला मिळते.
या
तो जो थीम आहे की गणपती बाप्पांसाठी लहान मुलं कशी धडपड करतात, बाप्पाला बाप्पा आल्यानंतर ते किती खुश होतात, बाप्पाला कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ नये. एक आपलं पावसाचा सीन पाहिलाय, पाऊस पडतो त्या मूर्तीवर आणि ते सगळे मुलं हात पकडतात, तर तो खरंच एक अंगावर काठी आणणारा हा आहे.
हो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लातूरच्या मातीमधून हे सगळं बनतंय. लातूरमध्ये पण असे कलाकार आहेत आणि कलेला वाव देणारी माणसं आहेत. बऱ्याचदा मॅडम मी वेगवेगळ्या क्षेत्रात पाहतोय, कलाकार खूप चांगले असतात परंतु त्यांना सपोर्ट मिळत नाही, परंतु या व्यक्तींच्या माध्यमातून, या टीमच्या माध्यमातून त्यांना सपोर्ट मिळतोय.
सपोर्ट नाही.
मग तो आर्थिक असेल, कॅमेरासमोर येण्याचा असेल, तुम्हाला वेगवेगळ्या तुमच्या कलेला संधी हे देण्याची टीम नेहमीच प्रयत्न करत असते, हे आपण लातूरकरांनी पाहिलेले आहे. विशेष म्हणजे सर्व तळागाळातील कलाकारांसाठी सुद्धा त्यांनी एक स्पर्धा ठेवलेली होती, ज्या ज्याच्या माध्यमातून त्या गाण्याच्या रील्सवर आपल्याला आपला अभिनय सादर करायचा, डान्स सादर करायचा आहे आणि त्याला सुद्धा प्रोत्साहन देण्याचं काम ही मंडळी या ठिकाणी करते. आणि साहजिक आहे, दोघांचं बॅकग्राऊंड इतकं मोठं आहे की त्यांना पैसे कमवण्यासाठी तर हे करायचं नाही, साहजिक आहे, हे अख्ख्या लातूरकरांना माहीत आहे. त्याच्यामुळे ही एक आवड, छंद आणि तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य कलाकार कुठेतरी कॅमेऱ्याच्या समोर यावे हाच उद्देश ही मंडळी या ठिकाणी घेऊन पुढे जाताना आपल्याला दिसून येते. हे गाणं जर तुम्ही ऐकलेलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो, ते गाणं तुम्ही एकदा नक्की ऐका आणि आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, या गाण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि हो, शेवटी एक महत्त्वाचं, यूट्यूबवर आणि सगळ्याच प्लॅटफॉर्मवर हे गाणं अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही ते गाणं नक्की पाहू शकता.
आहे
आणि एक आपली आत्मीयता म्हणून की एक लातूरचं मातीतून आलेलं, मराठवाड्याच्या मातीतून आलेलं हे गाणं म्हणून आपण नक्की शेअर कराल याची आम्हाला खात्री आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य वासाळे यांच्यासोबत मी Venkatesh Narsinge, Maharashtra जीवन न्यूजसाठी लातूर. धन्यवाद.